हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर धनतेरस आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला लक्ष्मी टिकण्यासाठी हा उपाय सांगणार आहे. अगदी साधा आणि सोपा पण सोन्याहूनही मौल्यवान या वस्तू तुम्ही घरी नक्की आणायच्या आहे. धनतेरसला तुम्हाला जमलं नसेल तर तुम्ही ही पूजा लक्ष्मीपूजनच्या दिवशीही करू शकता. तर चला, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दाखवते. तर इथे आपल्याला 5 वेलची घ्यायची आहेत, त्यानंतर 5 तुम्हाला लवंग घ्यायचे आहेत आणि लवंगमध्ये हे फूल असतं ना, ते फूल असलं पाहिजे, लक्षात घ्या. विदाऊट फुलचं लवंग घेऊ नका. त्यानंतर इथे मी 5 कवड्या घेतल्या आहेत, पिवळ्या, पांढऱ्या नाहीत, हे बघा पिवळ्या घेतल्या आहेत. त्याच्यानंतर 5 कमलगट्ट्यांच्या बिया घेतलेल्या आहेत. हे बघा अशा असतात, बाजारात तुम्हाला मिळून जातील तुम्ही शोधलं तर. ह्या वस्तू तुम्हाला जिथे देवपूजेचं सामान मिळतं ना तिथे अलगद मिळून जाईल सहजच. तर हे आहे गोमती चक्र, हे बघा असं असतं ते गोल. 5 घ्यायचे आहेत हे पण, आणि एक हळकुंड घेतलं आहे इथे मी. त्यानंतर इथे मी एक सुपारी घेतली आहे. आपल्या घरी असेल ती सुपारी नका घेऊ, बाजारातून नवीन विकत आणा, म्हणजे आपण ती पुजलेली असते ना, त्यामुळे बाजारातून नवीन वस्तू आणा सुपारी. आणि हे बघा इथे धने, हे इथे मी चांदीचं कॉईन घेतलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर कॉईनही चालेल, म्हणजे पैसेही चालतील, 1 रुपयाचं नाणंही चालेल. आणि इथे हळद कुंकू घेतलं आहे मी. आणि हे बघा आपल्याला ह्या पोटलीत बांधायचं आहे, नाहीतर तुम्ही लाल वस्त्र असेल ना तुमच्याकडे तेही वापरू शकता, पण माझ्याकडे अशी पोटली होती त्यामुळे मी याच्यात भरणार आहे. त्यानंतर आपण या सर्व वस्तूंना हळदी कुंकू लावूयात. एवढ्या वस्तू हव्या आहेत, जर एखादी वस्तू नसेल तर चालेल, पण शक्यतो ह्या वस्तू घ्या तुम्ही. लक्ष्मी माताला प्रसन्न करण्यासाठी या वस्तू तुम्हाला सहज बाजारात मिळून जातील, पण ह्या वस्तू तुम्ही लक्ष्मीपूजन आणि धनतेरसला नक्की पूजा. तर इथे आपण हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि अक्षदाही अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपल्याला ही जी पोटली आहे ती तयार करून घ्यायची आहे. हे बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं, तुमच्याकडे जर असं पोटली नसेल तर तुम्ही लाल वस्त्रही वापरू शकता. लक्षात घ्या, लालच वस्त्र आपल्याला वापरायचं आहे, लाल कापड असेल ते, मंत्रा वगैरे. हे ते सगळ्या वस्तू मी एक एक करून टाकून घेते. हे बघा, कॉईनही घेतला आहे मी. तुमच्याकडे चांदीचं असेल नाणं तेही वापरू शकता किंवा नाणंही वापरू शकता. आणि ह्या सगळ्या 5 वस्तू आहेत त्याही व्यवस्थित मी याच्यात टाकून घेतलेल्या आहे.
बघा मंडळी, या वस्तू आपल्याला सहजच बाजारामध्ये अवेलेबल होऊन जातील, एवढ्या महाग नाही आहेत या वस्तू. पण यांचे जे मूल्य आहे, म्हणजे लक्ष्मी टिकण्यासाठी यांचे जे महत्त्व आहे ते खूप अनन्यसाधारण आहे. त्यामुळे या वस्तू तुम्ही नक्की पूजनासाठी वापरा आणि काय फरक वाटतो ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेवटी हे धने टाकलेले आहेत. तर इथे बघा अशी पोटली मी करून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.